हा भला मोठा कंटेनर बघा, हा अडकलेला आहे खंबाटकी घाटातल्या बोगद्यामध्ये आणि त्यामुळे ट्राफिक आणि ट्राफिक बरोबरच प्रवाशांना नाहक त्रास होत आहे. त्या चालकाने कोणताही विचार न करता बोगद्यापेक्षा मोठ्या आकाराचा कंटेनर त्या बोगद्यामध्ये घेऊन त्याने प्रवास केला आणि त्यामुळे नाहक अडचणींना सामोरं जावं लागलं. असंख्य प्रवासी अडकून पडले, पण तरीसुद्धा धन्यवाद द्यायला पाहिजेत ते पोलीस दलाला, कारण पोलीस आणि त्याचबरोबर सर्व प्रवासी यांनी तो कंटेनर बाहेर काढला. धन्यवाद द्यायचे आहेत त्या क्रेन चालकाला, कारण खंबाटकी घाटातलं हे एकच संकट नव्हतं, तर एकीकडे हा बोगदा अडकलेला असतानाच त्या बोगद्याच्या प्रवेशद्वाराच्या समोरच आणखी एक कंटेनर पडलेला होता. हे असेच अपघात होत राहिले आणि अशा ठिकाणी जर खोळंबा झाला तर कदाचित पाठीमागून येणारी एखादी रुग्णवाहिका अडकून नाहक तुमच्या आमच्या कुटुंबातला एखादा सदस्य या ट्रॅफिकचा बळी पडू शकतो. देव चालकांना सुबुद्धी देवो आणि मुंबई पोलीस आणि महाराष्ट्र पोलीस आणि त्याचबरोबर सर्व या सातारा वाई परा परिसरातले, खंबाटकी परिसरातलं संपूर्ण पोलीस दल आणि क्रेन चालक यांना मनापासून धन्यवाद.
रोजच्या घडामोडी पाहण्यासाठी राजकीय दर्शन न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला मुळीच विसरू नका.